नमस्कार, आपण पाहत आहात Alamgir news live 24, बातम्या अहमदनगर जिल्ह्यातील.
जमाते इस्लामी हिंद महिला विभागकडून अहमदनगर जिल्हाधिकारी कार्यालयात निवेदन. अल्पवयीन शालेय मुली व महिला डॉक्टरावर झालेल्या बलात्काराचा महिला विभाग जमाते इस्लामी हिंदच्या वतीने निषेध. आरोपींना फाशी होण्यासाठी कठोर कायदे अंमलात आणण्याची मागणी. मुली व महिलांना घराबाहेर पडण्यासाठी चिंता वाढली. अहमदनगर बदलापूर येथे दोन शालेय चिमुकल्या मुलींवर शाळेतच झालेला बलात्कार तर कोलकाता येथील वैद्यकीय महाविद्यालय आणि हॉस्पिटलमध्ये महिला डॉक्टरवर बलात्कार करून झालेल्या हत्येचा जिल्हाधिकारी कार्यालयासमोर महिला विभाग जमाते इस्लामी हिंदच्या वतीने निषेध नोंदविण्यात आला. महिला व मुलींवर वारंवार बलात्काराच्या घटना उघडकीस येत असताना यामधील आरोपींना फाशी होण्यासाठी कठोर कायदे अंमलात आणण्याची मागणी जमाते इस्लामी हिंदच्या महिलांनी केली. याप्रसंगी ते बोलत होते की सुरक्षा उपायांचा विकास: सर्व शैक्षणिक संस्थांमध्ये कडक सुरक्षा नियमावली राबविणे अत्यंत आवश्यक आहे, ज्यामध्ये सुरक्षा कॅमेरे, चांगली प्रकाश योजना आणि आपत्कालीन प्रतिसाद प्रणालींचा समावेश असावा. महिलांचा आदर वाढविण्यासाठी आणि लैंगिक हिंसाचाराबद्दल जनजागृती करण्यासाठी शैक्षणिक उपक्रमांची अत्यंत आवश्यकता आहे. समाजाच्या स्तरावर सहमतीच्या महत्त्वाविषयी आणि महिलांविरुद्ध हिंसाचाराचे गंभीर परिणाम याबद्दल जागरूकता कार्यक्रम आयोजित केले जावेत. पीडितांना सहायता: लैंगिक हिंसाचाराच्या पीडितांसाठी सल्ला, कायदेशीर सहायता आणि वैद्यकीय काळजी यासह समर्पित सहायता प्रणालींची स्थापना करणे आवश्यक आहे, ज्यामुळे पीडितांनी पुढे येऊन गुन्ह्यांची नोंद करणे सोपे होईल, असे ते बोलत होते. यावेळी जमाते इस्लामी हिंदच्या सर्व महिला पदाधिकारी भव्य संख्येने उपस्थित होते.
ये जो हो रहा है आजकल सब जगह जो घटना हो रही है, बदलापुर की हो या कलकत्ता की हो या और कहीं कहीं इंडिया में, ये जो भी हुए ये सब गलत है. हम इसकी निंदा करते हैं और हमने कलेक्टर साहब को इसके बारे में निवेदन दिया है कि ये जो है इसको रोकने का कहीं ना कहीं कोई रास्ता निकाले हम और उसमें हम उनकी पूरी तौर पे मदद करेंगे, क्योंकि ये जो भारत है ये हमारा सबका देश है. हम सब हिंदू मुस्लिम जो भी मजहब के सब इसमें सुख चैन से रहे, हमारी ये इच्छा है. इसके लिए हमने आज कलेक्टर साहब को इसके बारे में निवेदन दिए.
इस्लामी हिंद या संघटनेतर्फे इथे एक नागरिक म्हणून आलेले आहेत, भारतीय नागरिक म्हणून आलेले आहेत आणि आम्ही बदलापूर येथे जे झालेले 3 ते 4 वर्षाच्या दोन लहान मुलींचे शाळेत लैंगिक शोषण आणि बलात्काराच्या प्रयत्नाचं तसेच आरजी कर मेडिकल कॉलेजमधील प्रशिक्षित डॉक्टरांच्या क्रूर बलात्कार व हत्येचा निषेध व्यक्त व्यक्त करण्यासाठी आम्ही हे निवेदन सादर केले गेले आहे.
बदलापूर प्रकरणात आम्ही आरोपी विरुद्ध त्वरित खटला चालवून कठोर शिक्षा देण्यात यावी, ही आमची मागणी आहे. आणि ज्या शाळेत हा प्रकार घडला त्या शाळेच्या अधिकाऱ्यांना सुरक्षा आणि संरक्षण निष्कर्षाचे पालन न केल्याबद्दल स्त्री परिचारिका आणि CCTV कॅमेरे नसणे दोषी ठरवून कारवाई करण्यात यावी. ज्या पोलिसांनी FIR नोंदविण्यात उशीर केला त्या बदलापूर पोलीस अधिकाऱ्यावर देखील दंडात्मक कारवाई करण्यात यावी, ही आमची कडकडीत विनंती आहे.